वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुषी असल्याने त्याची पूजा केल्याने त्याच्याप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभेल व आपल्यालाही दीर्घकाळ सौभाग्य प्राप्त होईल, अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. या दिवशी सुवासिनींनी विविध सौभाग्य अलंकार परिधान करून वडाची पूजा करायला पाहिजे. आणि अशाही काही गोष्टी आहेत की ज्या चुकूनही या दिवशी नाही करायला पाहिजेत. जर या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर या व्रताचे आपल्याला फळ मिळत नाही. तर या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण या वटपौर्णिमे दिवशी नाही करायला पाहिजेत, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वटपौर्णिमे दिवशी काही स्त्रियांना घराबाहेर जाऊन वडाची पूजा करणे शक्य नसते, तर अशा स्त्रिया काय करतात, घरी एखादी वडाची फांदी घेऊन येतात व त्याची पूजा करतात. तर असं चुकूनही करू नये, कारण वटवृक्ष हा पृथ्वी तलावरील सर्वात दीर्घकाळ टिकणारा वृक्ष आहे आणि त्याची फांदीची पूजा केल्याने आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही. फांदीऐवजी आपण एखाद्या वडाच्या रोपाची पूजा करू शकतो किंवा मग वडाचे चित्र काढून त्याची देखील पूजा करू शकतो, परंतु अशी फांदी तोडून घरी आणून त्याची पूजा करणे एकदम चुकीचे आहे. त्याचबरोबर या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी देखील आपण परिधान करू नये. त्याऐवजी आपण लाल, गुलाबी, हिरवी, पिवळी अशा रंगाच्या साड्या परिधान करू शकतो. काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी परिधान केल्याने नकारात्मक परिणाम आपल्यावर दिसून येतो. तसेच या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील आपण परिधान करू नयेत. कोणत्याही व्रतामध्ये आपण कधीच कुणाशी खोटे बोलू नये. तसे तर रोजच आपण कोणाशी खोटे न बोललेलेच चांगले असते, परंतु जेव्हा आपण एखादे व्रत करतो त्या दिवशी तर नक्कीच कोणाशी खोटं बोलू नये. कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणाला अपशब्द बोलू नये, तसेच कोणाशी भांडण देखील करू नये. आपल्या जोडीदारासोबत देखील या दिवशी वादविवाद टाळावेत. थोरा मोठ्यांना उलट बोलू नये, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तसेच पत्नीसोबत पतीनेही या दिवशी काही गोष्टी टाळायला पाहिजेत, जसे की आपल्या पत्नीला अपशब्द बोलू नये, मारहाण करू नये, भांडण करू नये. या दिवशी मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठेवते, त्यामुळे आपण या दिवशी पतीशी भांडण तंटा टाळावे. तर या होत्या या दिवशी टाळावयाच्या गोष्टी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण तुमचा एक लाईक मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.